रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आता जो तुम्ही गळा बघताय तर एकदम मस्त छान असा ट्रेंडिंगमध्ये चालतोय तो गळा, तर त्याला आपण एकदम छान अशा मस्त नवीन आणि युनिक पद्धतीमध्ये बनवून घेणार आहेत. त्यासाठी बघा मी अशा पद्धतीने बॅक पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. बॅक पार्ट तसंच मेन कापड आपण बाजूला ठेवून घेतलेला आहे आणि इथं मी कॅनव्हास घेतलेला आहे. फोल्डिंगमध्ये बघा सहा इंच आणि उंचीला मी पंधरा इंच घेतलेला आहे. ठीक आहे, आता आपण वरती एकदम सरळ एक मार्किंग करणार आहेत. सरळ मार्किंग आपल्याला करून घ्यायचे आहे. गळा रुंदी टाकण्यासाठी अडीच इंचावरती गळा रुंदी घेतलेली आहे. साडेनऊचा आपण गळा उंचीला घेतला आहे आणि त्याच्या खाली आपण बरोबर तीन इंच असं अजून एक्स्ट्रा घेतलेला आहे गळ्याचा आकार देण्यासाठी. आता आपण हे दोन्ही पॉईंट असे आडवे मार्किंग करून घेणार आहेत. आता इथं आपण बरोबर साडेतीन इंच मोजून घेणार आहेत. वरच्या लाईनवर साडेतीन तसंच खालच्या लाईनवर साडेतीन असा आपण इथं बॉक्स बनवणार आणि हा जो वरचा पॉईंट आहे तो आपण वरती गळा रुंदीला मॅच करणार आहेत. आता छान असं मी आर्महोलची जी स्केल आहे त्याच्या मदतीने मस्त असा राऊंड शेप देणार आहे. इथं सिम्पल असा गोल गळा ड्रॉ झाला म्हणजे आता बघा आपण हा जो खाली चौकोन तयार केलेला आहे याच्यात आपण स्केलच्या मदतीने अशी एक क्रॉस मार्किंग करणार आहेत. एकदम खूप सोपा आहे. गळ्याचा आकार कसा द्यायचा, कशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता याची एकदम सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला इथं देते. गळा बघा रुंदीला किती, उंचीला किती, खालचा बॉक्स किती घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये अजून कमी जास्तपणा करू शकता. जर तुमचे माप लहान असेल तर तुम्ही वरती दोन इंच गळा रुंदी घेऊ शकता. उंचीला देखील तुम्ही गळा कमीचा करू शकता, आठ साडेआठ किंवा सात साडेसातपर्यंत देखील तुम्ही गळा घेऊ शकता. मापानुसार आपल्याला थोडेफार कमी जास्तपणा करायचे असतात. आता बघा मार्करच्या मदतीने मी दुसऱ्या बाजूने देखील गळा जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे आणि जस्ट बिलकुल अर्धा ते पाऊण इंच मी मार्जिन देखील तिथं वाढून घेणार आहे. कारण बघा आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचे आहे आणि गळा जो काही आपण बनवतो कॅनव्हासवरती त्याला दोन्ही बाजूंनी आपल्याला शेप द्यायचा असतो, म्हणजेच मग आपल्याला तो गळा जसा आहे तसा इथं मिळत असतो. बघा आता अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे मी. गळा जो आहे आपला गोलवाला तो साडेनऊचा उंचीला आहे, त्याच्या खाली आपण बरोबर तीन इंच घेतलेला आहे आणि असं आडवी आपण गळा रुंदी घेतलेली आहे साडेतीन इंच इथं, तसंच खाली देखील आपण साडेतीन इंच घेतलेला आहे. मी तुम्हाला लिहून दिलेले आहे, तुम्ही देखील नोट डाऊन करून घ्या आणि अशाच पद्धतीने गळा तुम्ही देखील ड्रॉ करू शकता. चला तर आपण याला बाहेरच्या बाजूनेच कटिंग करणार आहेत. फक्त बाहेरचा आकार आपल्याला कट करायचा आहे, आतमधील शेप आपल्याला कट करायचा नाही आहे. आतमध्ये आपण जो आकार दिला आहे त्याच्यावर आपण डायरेक्ट टीप टाकणार आहे की जेणेकरून आपला गळा जो आहे तो जसा आहे तसाच आपल्याला इथं मिळणार आहे. आता आपण याला फक्त अस्तरवर स्टिच आपलं चिपकवून घेतलेलं आहे आणि बाहेरच्या बाजूने आता आपण याला अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहे.
तर हे बघा, इथं मी काय केलेलं आहे, हा जो काही आपला शिधा कापड आहे ही आपल्या मेन कापडची शिधी बाजू आहे आणि ल त्याला आपण वरच ठेवलेला आहे. खालच्या दिशेने मात्र मी असा अस्तर त्याला अटॅच केलेला आहे. तर अस्तर मी कसं स्टिच केलेलं आहे, आता हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण इथं कट करणार. थोड्या वेगळ्या पद्धतीत शिवून घेणार आहे. खूप एकदम ट्रेंडिंगमध्ये जो चालणारा गळा आहे तोच आपण इथं बनवून घेणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी याला बघा वरच्या दिशेने तसंच फक्त मुंड्यावर मी टीप टाकलेली आहे. मात्र आपला हा जो काही पार्ट आहे खाली हा एवढा पार्ट आपला ओपनच मी ठेवलेला आहे. ठीक आहे, आत्ता आपण काय करणार आहेत, बरोबर ह्या पार्टचा आपण सेंटर पॉईंट घेणार. व्यवस्थित छानपैकी आपल्याला हे, हा जो काही शोल्डर आहे त्याचे दोन्ही कॉर्नर मॅच करायचे आणि इथं सेंटरला कट लावायचा आहे. कट लावल्यानंतर आपल्याला सेंटर पॉईंट मिळाला. तसंच आता आपण काय करणार आहे, हा जो काही आपण गळा तयार केलेला आहे याला देखील सेंटरला कट लावायचा आहे. ठीक आहे, आता याला पण आपण सेंटरला कट लावून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो काही गळा आहे तो असा बरोबर सेंटरला सेंटर मॅच करत आपण संपूर्ण पिनांनी त्याला अटॅच करणार आहेत. तर बघा, हे जे काही मी मोकळं सोडलेलं आहे याचं खूप महत्त्व आहे आणि ते मी तुम्हाला समजावून सांगणारच आहे. व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला पूर्ण एंडिंगपर्यंत बघावा लागणार आहे. आता आपण बरोबर ते आपला जो गळा आहे गळ्यावरतीच आपण टीप टाकणार आहेत. लक्षात असू द्या की हे जे पॉईंट आहेत गोल गळ्याचे दोन्ही पॉईंट मी समोरासमोर घेतलेले आहेत आणि त्यांना आपण एकमेकांना टच न करता मध्ये बरोबर पाव इंचाचा गॅप त्यांच्यामध्ये राहू दिलेला आहे आणि तिथूनच बघा अशा पद्धतीने आपण त्यांना असं फिरवलेलं आहे. तसंच म्हणजे तिथंच आपण टर्न घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदम पॉईंट टू पॉईंट आपला आकार जो आहे तो इथं येणार आहे. मध्ये थोडीशी जागा आहे तिथून आपण कट लावून घेणार आणि खालचा जो आपला त्रिकोण आहे तयार झालेला ट्रायंगल तो देखील आपण इथं कट करणार आहेत आणि संपूर्ण कॉर्नरमध्ये आपण छानपैकी कट लावणार. तसंच राऊंड शेपवर देखील कट लावायचे आहेत आपल्याला आणि मगच आपल्याला आपला हा जो काही गळा आहे तो पलटवून घ्यायचा आहे. आता गोल गळ्याचे जे पॉईंट आहेत त्यांना मस्त एखादी टोकदार वस्तू घ्यायची, पेनाची रिफिल वगैरे, त्याच्या मदतीने आपल्याला हे कोणे असे छानपैकी बाहेर काढायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण संपूर्ण गळ्यावरती मस्त अशी एकदम छान असा हाताने प्रेस करणार आणि मग नंतर आपण त्याच्यावर दापटीप टाकणार आहे.
बघा आता आपली इथं दापटीप टाकून झालेली आहे. आता आपला हा जो खालचा सरळ पार्ट आहे तिथं बघा स्केलच्या मदतीने मी अशी एकदम मस्त पूर्ण संपूर्ण लाईन मार्किंग करून घेणार आहे. एकाच मापामध्ये आपल्याला चॉकच्या मदतीने मस्त असं एक लाईन मार्किंग करायची आहे. आता ही जी काही समोसा लेस आहे ती आपण अशा पद्धतीने ठेवणार आणि जिथं आपण चॉकची मार्किंग केली तिथं संपूर्ण एकदम सरळ अशी आपण ही जी लेस आहे ती इथं लावून घेणार आहेत. बघू शकता. तर ही लेस लावत असताना आपल्याला तिला कवर करायची असते आणि मग आता तुम्ही म्हणत असणार की आपण कशा पद्धतीने कवर करू, तर अशा पद्धतीने.
तर बघा आता हा जो आहे तो ट्रेंडिंग गळा मी तुम्हाला दाखवते. मी अशा पद्धतीने वरून लेस लावून घेतली आणि आता जस्ट बिलकुल आपण कापड असा पलटवलेला आहे आणि वरून मी एक टीप अशी टाकणार आहे बरोबर, की जेणेकरून आपली लेस एकदम छान अशी मस्त फिनिशिंगमध्ये इथं लावली जाणार आहे. बघू शकता एकदम सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली लेस इथं लावली गेलेली आहे. आता आपण वरून दापटीप टाकून घेणार आहेत. आता आपण याचा असा रोल करणार आणि त्यानंतर आपण हे दोन्ही पार्ट बरोबर असे अटॅच करणार. पॉईंटला पॉईंट मॅच करायचा आहे. हा जो आपण कट लावून घेतला बघा, हा कट असं जोडून घ्यायचा आणि कट पासून आपण पुढे टीप टाकायला सुरुवात करणार आहेत. अर्ध्यापासून मी तुम्हाला टीप टाकून दाखवते. तर बघू शकता तुम्ही आपण पट्टा पण कट केला आणि खालचा एकच बॅक पार्ट आपण ठेवलेला आहे अखंड आणि त्याला आपण अशा पद्धतीने आता एकदम छान असं फोल्ड केलेलं आहे. किती सुंदर असं आपलं हे बॅक पार्ट पलटी झालेलं आहे, एकदम मस्त छान अशी फिनिशिंग देखील आपल्या याला आलेली आहे. ठीक आहे, आता आपण इथं समोसा लेस लावून घेणार आहेत आणि खाली देखील मी टक्स घेणार आणि टक्स नंतर इथं खाली टिप टाकणार आहे.
आता आपण एकदम मस्त अशी समोसा लेस जी आहे ती अशी खालच्या बाजूने एकदम छान अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे. कॉर्नरवर देखील आपल्याला काय करायचं असतं, मशीन थांबवायची, सुई आतमध्ये राहू द्यायची आणि तिथूनच आपण दाब वर करत बरोबर असं फिरून घ्यायचं आहे. आता इथं देखील खालच्या दिशेला आपली मस्त अशी डबलमध्ये लेस येणार आहे. आपण सर्वप्रथम तर एक सरळ अशी लेस लावूनच घेतलेली आहे, त्यानंतर गड्याला लावून घेतलेली आहे. आता राहिलेला कापड आपण अटॅच केला आणि एक्स्ट्रा पार्ट आपण कट केलेला आहे. आता मी इथं बघा अडीच बाय अडीचचे चौकोन घेतलेले आहेत. अडीच बाय अडीचचे चौकोन आपण छानपैकी ट्रायंगल करून घेणार आहेत. तर इथं मी सहा ट्रायंगल तयार केले आणि सुई धागा घेतलेला आहे. सुई धागाच्या मदतीने आपण संपूर्ण ट्रायंगल जे आहे ते सुई धाग्यामध्ये ओढून घेणार आहेत की जेणेकरून आपण मस्त सुई धाग्याच्या मदतीने याचं फूल बनवू शकू. तर आपल्याला छानपैकी असं फूल बनवायचं आहे, चौकोनचे ट्रायंगल बनवायचं आणि त्याच्या मदतीने आपण इथं फूल असं बनवून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकदम छान असा गळा आपला इथं फायनली तयार झालेला आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजची ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.